आपण मागच्या भागात पाहिलं, राजजी हळू आवाजात म्हणतात, पण एक मुलगी आहे जिला तू ओळखतोस. आम्ही दोघंही तिला पसंत करतो आणि दिव्याने सुद्धा सांगितलं की ही एकमेव मुलगी आहे जी रिशावर स्वतःच्या लेकरासारखं प्रेम करेल. ध्रुव चकित होऊन म्हणतो, कोण आहे ती मुलगी आणि ती तिचं आयुष्य माझ्यासाठी का अर्पण करते? तिला माहिती आहे का की माझं आधीपासून मूल आहे? राठोड कुटुंबाच्या घरी दिव्या आणि सोना जेव्हा सिंघानिया वाड्यातून परत आल्या होत्या तेव्हा दोघेही थोड्या थकल्या होत्या. सोना आपल्याच विचारात होती. तिने जाऊन फ्रेश होऊन घेतलं आणि आपल्या खोलीत शांत बसली. तिच्या मनात अजूनही ध्रुवसह झालेला तो डान्स सतत आठवत होता. जेव्हा गाण्याच्या तालावर ते दोघे एका लयीने फिरले, जेव्हा त्यांच्या नजरा एकमेकात मिसळल्या आणि गाणं संपल्यावर ऋषा धावत त्यांच्याकडे आली होती. दोघांनी एकाच वेळी आपले हात तिच्यासाठी पुढे केले होते. रिषा गोंधळली होती. तिची आई कोण? ते दृश्य सोनाला अजूनही टोचत होतं. तिने पटकन आपला हात मागे घेतला, कारण तिचा तिथे काही हक्क नव्हता. त्या क्षणाने ती आतून ढवळून निघाली होती. तिला जाणवलं, तिचं स्वतःचं मूल कधीच होऊ शकणार नाही. ती कधीच एक संपूर्ण कुटुंब मिळवू शकणार नाही जसं दिव्याचं आहे. अक्षय तिला मनापासून प्रेम करतो. त्यांचा प्रेमविवाह झालाय आणि लवकरच त्यांच्या संसारात नवीन पाहुणा येणार होता. सोना त्यांच्या सुखासाठी प्रार्थना करत होती, पण स्वतःसाठी तिचं मन ओलंसं झालं होतं. तिच्या आईवडिलांना तिच्या विवाहाची फार चिंता वाटायची हे ती जाणून होती. ते जरी तिला न दाखवता वागायचे तरी त्यांच्या चेहऱ्यावरच्या ओलावलेल्या रेषा तिला दिसायच्या. ध्रुव सिंघानिया सुद्धा आपल्या पद्धतीने अशाच वेदना भोगत होता. त्याने त्याचं प्रेम कियारा गमावलेलं होतं, मात्र ऋषाच्या रूपात त्याचा एक आश्रय उरलेला होता. त्याचवेळी सोनाच्या मनात एक विचार डोकावून गेला, आपण एखादं मूल दत्तक घ्यावं का? पण ती अजून अविवाहित होती. तिचे आईवडील हे मान्य करतील का? त्या संध्याकाळी ती स्वयंपाकघरात गेली. दिव्या आधीच तिथे होती. सोनाने तिला बसायला सांगितलं. उभं राहणं तिच्यासाठी योग्य नव्हतं आणि भाज्या चिरायचं काम तिला दिलं. दिव्या थोडी विचारात होती. सोनू, दिव्या म्हणाली, तू मला बहिणीसारखी मानतेस ना? अगं हो, तू माझी मैत्रीणसुद्धा आहेस आणि बहीणसुद्धा, सोना म्हणाली हसत. पण आज हे अचानक का विचारतेस? काय प्लॅन चालू आहे तुझा? आणि सांगू नकोस की बाळाला काही हवं आहे म्हणून. अगदी बरोबर ओळखलंस, दिव्या थोडी लाजून म्हणाली. मला तुझं हो हवं आहे. सोनाचा चेहरा गंभीर झाला. कशासाठी हो? लग्नासाठी, दिव्या म्हणाली. सोनू, मला वाटतं तू पुन्हा एकदा आयुष्याला संधी द्यायला हवीस. तुलाही एक प्रेमळ कुटुंब असावं, सोनाने शांतपणे उत्तर दिलं. दिव्या, तुला माहीत आहे हे शक्य नाही. एकदा माझं लग्न मोडलं होतं आणि पुन्हा आईबाबांना तशा अवस्थेत पाहणं मला शक्य नाही.
पण यावेळी लग्न होईल. दिव्या प्रयत्न करत होती. कोण तयार होईल अशा मुलीशी लग्न करायला जी आई होऊ शकत नाही? सोनाचा आवाज थरथरत होता. तो विषय आईबाबा उघडपणे बोलतील. आणि हो, एक मुलगा आहे जो तयार आहे. त्यानंतर त्यांनी जेवण एकत्र घेतलं, पण घरात एक शांततेचा पडदा पसरलेला होता. रात्री टेरेसवर सोना, दिव्या, अक्षय आणि राठोड दाम्पत्य सगळे टेरेसवर होते. तिथे आईने, राणीबाईंनी थेट विषय काढला. सोनू, त्या म्हणाल्या, दिव्याने तुला सांगितलं असेलच, पण बाळा, लग्नाला एक संधी द्यावी. तू साऱ्यांच्या प्रेमाची आणि काळजीची पात्र आहेस. सोना विचारात पडली होती. आई, पण जेव्हा लोकांना कळेल की मी आई होऊ शकत नाही तेव्हा कोण लग्न करेल माझ्याशी? अजून आम्ही बोललो नाही त्यांच्याशी, पण तो मुलगा तुला समजून घेईल, आम्हाला विश्वास आहे. कोण आहे तो? ध्रुव सिंघानिया, राणीबाईंनी शांतपणे सांगितलं. सोना काही क्षण तशीच स्तब्ध झाली. दिव्याचा भाऊ ध्रुव? पण तो अजूनही कियाराला विसरलेला नाही. पण त्याच्याकडे ऋषा आहे, एक मुलगी जिला आईची गरज आहे. आणि तुझ्यासाठी एक मूल असणं हेच तर सर्वात मोठं स्वप्न आहे ना? दिव्याही म्हणाली, ध्रुवसारखा माणूस कदाचित वेळ घेईल, पण तो तुला स्वीकारेल. उद्या पप्पा त्याच्याशी बोलणार आहेत, कारण तुला अचानक त्याच्यासमोर अस्वस्थ होऊ देणं मला नकोय. सोना काही न बोलता उठली आणि म्हणाली, मी माझा निर्णय उद्या घेईन. आज फक्त थकले आहे. पुढच्या सकाळी सोना ऑफिसमध्ये लवकर पोहोचली. ध्रुव अजून आलेला नव्हता. तिने कामाला सुरुवात केली. काही वेळाने ध्रुवचा कॉल आला. त्याला कॉफी हवी होती. ती शांतपणे त्याच्यासमोर कॉफी ठेवून निघून गेली. तुम्ही ठीक आहात ना? त्याने विचारलं. ती काही न बोलता फक्त मान हलवून टेबलवर परत गेली. सायंकाळी तिने परवानगी न घेता ऑफिसमधून लवकर निघायचं ठरवलं. ती त्याला सामोरे जाण्याचं धैर्य गोळा करू शकत नव्हती. ती अजूनही संभ्रमात होती. त्याला माहीत आहे का या लग्नाबद्दल? जर माहीत असतं तर तो वेगळं वागला असता. आता तिच्या मनात एकच प्रश्न होता, मी आयुष्याला दुसरी संधी द्यावी का, की पुन्हा वेदना भोगाव्या लागतील? उत्तर मिळत नव्हतं. त्या रात्री ती एकटीच समुद्रकिनाऱ्यावर गेली, शांततेत, स्वतःशी बोलण्यासाठी, स्वतःचं उत्तर शोधण्यासाठी. सोना शांतपणे वाळूत बसून सूर्यास्ताकडे पाहत होती. तिच्या मनात एक विचार सारखा फिरत होता. ध्रुव सिंघानिया कुठे असं समजेल का की मी त्याच्याशी फक्त त्याच्या पैशांसाठी लग्न करते? मी तसली नाही, पण तो काय विचार करेल? ती अजूनही गोंधळात होती. हो म्हणावं का की नाही? सूर्यास्त संपत आला होता. अंधार पडायला लागला होता. उशीर झाला होता. घरी परतलेलं बरं असं म्हणून ती उठली. तिने तिचा निर्णय घेतला होता आणि ठरवलं, जे काही बोलायचं ते रात्री जेवणानंतरच सांगायचं. सोना घरी पोहोचली. फ्रेश होऊन सर्वजण एकत्र जेवायला बसले. त्यांचं नेहमीचं रोजचं जेवणानंतरच्या गप्पांचं सत्र सुरू झालं. त्यावेळी तिने शांतपणे सांगितलं. सोना म्हणाली, मी निर्णय घेतलाय. मला ध्रुव सिंघानियाशी एकांतात बोलायचंय. त्याला माहिती आहे का याबद्दल? दिव्या हसून म्हणाली, नाही, आज बाबाच बोलणार आहेत त्याच्याशी. आशा आहे तो ऐकेल.
आणि सोनू, thanks. पुन्हा आयुष्याला एक संधी दिलीस आणि लग्नासारख्या निर्णयाबद्दल विचार केलास. हा दोघांसाठी सर्वोत्तम निर्णय ठरेल. सोनाने फक्त मान डोलावली. त्या सगळ्यांनी दिवसभराच्या गप्पा मारल्या. सोना झोपायला जाणार इतक्यात दिव्याचा फोन आला. ती उठून बोलायला गेली आणि हाताने सोनाला थांबवायचा इशारा केला. सोना बसली. दिव्या थोडा वेळ बोलली आणि आनंदाने परत आली. दिव्या म्हणाली, आई बाबा, अक्षय आणि सोना, ध्रुव सिंघानियाने लग्नासाठी होकार दिला आहे आणि त्यालाही तुमच्यासारखंच वाटतंय की आधी सोनाशी एकदा भेटून बोलणं गरजेचं आहे. म्हणून मी सांगितलं की उद्या सकाळी तुम्ही दोघं एका रेस्टॉरंटमध्ये भेटा. सोना थोडी चकित झाली. उद्या सकाळी? त्याने खरंच मान्य केलं? दिव्या हसत म्हणाली, हो, उद्या सकाळी तुम्ही भेटा आणि तुम्हाला दोघांनाही जर काही अडचण वाटली तर नो प्रॉब्लेम. सोना मान डोलावत आपल्या खोलीत झोपायला गेली. उद्या ऑफिस नव्हतं कारण तिला त्याच्याशी भेटायला जायचं होतं. तेवढ्यात तिच्या मोबाईलवर एक मेसेज आला. त्याचाच होता. त्याने रेस्टॉरंटचा पत्ता पाठवला होता. सोनाने फक्त ओके असा रिप्लाय दिला, पण तिच्या मनात खूप काही सुरू होतं. ती थोडी घाबरलेली होती. मी याआधीही त्याला भेटले, पण आज का इतकं घाबरते मी? कदाचित कारण आता तो माझा नवरा होणार आहे, असं मनात म्हणून तिने विचार थांबवले आणि झोपेचा प्रयत्न केला. ध्रुव सिंघानिया त्या दिवशी उशीर ऑफिसला गेला, कारण त्याला उठायलाच उशीर झाला होता. ऑफिसमध्ये पोहोचल्यावर त्याचं लक्ष सोनाकडे गेलं, जी डेस्कवर बसून काहीतरी काम करत होती. पण तिचं लक्ष कामात नव्हतं. ती कुठल्या तरी खोल विचारात हरवलेली दिसत होती. ध्रुव आपल्या कॅबिनमध्ये गेला आणि थोड्या वेळाने तिला कॉफी घेऊन यायला सांगितलं. सोना कॉफी घेऊन आली. ती शांतपणे कप टेबलावर ठेवून गेली. त्याला त्या दिवशी कोणतीही मीटिंग नव्हती, म्हणून तो संपूर्ण दिवस आपल्या कॅबिनमध्येच होता. संध्याकाळचे 6 वाजले आणि जेव्हा तो बाहेर आला तेव्हा सोना आधीच निघून गेलेली होती. तिने त्याला काहीही सांगितलं नव्हतं. तिचं आजचं वागणं थोडं विचित्र वाटलं होतं. ध्रुव घरी पोचला. रिशासोबत जेवण केलं, तिला झोपवलं. तेवढ्यात त्याचे वडील त्याला बोलवायला आले. ते सगळे खालच्या खोलीतल्या सोफ्यावर बसले होते. ध्रुवही त्यांच्यासमोर जाऊन बसला. राजसाहेबांनी रिशाच्या भविष्यासंदर्भात बोलायला सुरुवात केली. ध्रुव म्हणाला की तिचं भविष्य सुरक्षित आहे, पण त्याच्या वडिलांनी बोलता बोलता तोडत विचारलं, पण तिची आई कुठे आहे? आता तिच्या आयुष्यात तिला आईची गरज आहे. एका मुलीला आईची गरज असते. ध्रुव त्या गोष्टीशी पूर्णपणे सहमत होता, पण त्याच्या मनात अजूनही कियाराच्या आठवणी ताज्या होत्या. तो म्हणाला, मी जर या लग्नासाठी होकार दिला तरी मी तिला प्रेम देऊ शकेन का हे नक्की नाही. आणि कोण मला अशा परिस्थितीत स्वीकारेल? आणि जर कोणीतरी लग्नासाठी तयार झाली तर ती कशाला आपलं मूल मानेन रिशाला? राजसाहेब शांतपणे म्हणाले, ती मुलगी कोण आहे हे विचारतोयस का? तिचं नाव आहे सोना राठोड, दिव्याची नणंद. ध्रुव चकित झाला होता. सोना? तिने होकार दिला? पण का? ती खूप चांगली आहे, तिला हवं ते सगळं मिळायला हवं. राजसाहेब म्हणाले, हो, ती खूप चांगली आहे आणि आता तुम्हा दोघांसाठी एकमेकांची साथ सर्वोत्तम आहे. तुला तिच्या मोडलेल्या लग्नाबद्दल माहिती नाही ना? ध्रुवने आश्चर्याने विचारलं.
मोडलेलं लग्न? कधी? काय झालं होतं? राजसाहेब हळूहळू सांगू लागले, ज्या दिवशी आपण कियाराला गमावलं त्याच दिवशी सोनाचं लग्न ठरलेलं होतं. ती लग्नाच्या मांडवात बसणार होती तेवढ्यात त्या मुलाच्या आईने लग्न थांबवलं. तिला नातवंड हवी होती, पण सोनाला मूल होणार नाही म्हणून तिने त्या क्षणी लग्न मोडलं. समाजासमोर सोनाची बदनामी झाली. ध्रुव सुन्न झाला. तिने आधीच त्यांना सगळं सांगितलं नव्हतं का? राजसाहेब म्हणाले, सांगितलं होतं, पण तरीही लग्नाच्या दिवशी त्यांनी ही गोष्ट कारण देऊन लग्न मोडलं आणि आता तुमची जोडी एकमेकांसाठी योग्य आहे. सोनामध्ये रिशाला आईचं प्रेम मिळेल, मला खात्री आहे. तीच तुमच्यासाठी आणि रिशासाठी योग्य आहे. ध्रुव विचारात पडला. ती तयार झाली आहे? तिला माहिती आहे का याबद्दल? राजसाहेब म्हणाले, मी दिव्याशी विचारतो. ध्रुव तिथेच शांतपणे बसून राहिला. कदाचित याच विचारांमुळे आज सोनाचं वागणं वेगळं होतं. राजसाहेब म्हणाले, तिला तुझ्याशी एकांतात बोलायचं आहे आणि मी तिला सांगितलं की तूही तयार आहेस, म्हणून उद्या सकाळी तिला एका रेस्टॉरंटमध्ये घेऊन जा. ध्रुवने मान डोलावली आणि आपल्या खोलीत गेला होता. त्याने तिला रेस्टॉरंटचा पत्ता मेसेज करून पाठवला होता. काही वेळातच तिचं उत्तर आलं, ओके. रिशाच्या शेजारी तो झोपला. पुढच्या सकाळी ध्रुव लवकर उठला, स्वतःला फ्रेश केलं आणि रिशाला अंघोळ घालून खाली आणलं. त्याने रिशाला खाऊ घातलं. तेवढ्यात वडिलांनी विचारलं, टेबल बुक केला का? ध्रुवने फक्त मान डोलावली आणि आपला नाश्ता केला. नंतर तो गाडी घेऊन रेस्टॉरंटकडे निघाला. पोचल्यावर गाडी पार्क केली आणि आत गेला. सोनाला त्या रात्री झोप काही केला लागली नाही. तिच्या मनात सतत एकच विचार घोळत होता, जर ध्रुव सिंघानिया लग्नाला नाही म्हणाला तर तिचे आईवडील पुन्हा एकदा मनाने तुटतील आणि ती त्यांना पुन्हा अश्रूंमध्ये पाहू शकत नव्हती. सकाळी ती उठली, फ्रेश होऊन नाश्ता केला. नंतर ती मोरपंखी हिरव्या रंगाचा कुर्ता घालून तयार झाली. आरशात पाहताना तिला जाणवलं काहीतरी कमी वाटतंय, म्हणून तिने कपड्याशी जुळणारी छोटीशी टिकली लावली. मग पर्स घेतली आणि स्कूटी घेऊन रेस्टॉरंटकडे रवाना झाली. ती सुमारे 10 मिनिटं उशिराने पोहोचली. रस्त्यावर ट्रॅफिक होता. स्कूटी पार्क करून पर्स स्कूटीच्या डिक्कीमध्ये ठेवली आणि ती आत गेली. रेस्टॉरंटमध्ये ध्रुव शांतपणे बसलेला होता. त्याला पाहून तिने हळूच हास्य केलं आणि त्याच्याजवळ गेली. तो अजूनही तिला निरखत होता. तेव्हा तिने त्याच्यासमोर बोट वाजवलं. तो भानावर आला आणि थोडं संकोचून दुसरीकडे पाहिलं, मग हसून तिच्याकडे पाहिलं. त्याने ठरवलं होतं की आधी स्वतःसाठी एक चहा तरी मागवावा आणि तो ऑर्डर देणारच होता जेव्हा ती रेस्टॉरंटमध्ये आत आली. तेव्हा त्याचं लक्ष पूर्णपणे तिच्यावर गेलं. ध्रुव म्हणाला, मी चहा आणि थोडे स्नॅक्स मागवणार आहे, तुला काय घ्यायचंय? सोना म्हणाली, हो, तेच चालतील मला पण. ध्रुवने मान डोलावली आणि ऑर्डर दिली. काही क्षण शांततेत गेले. मग सोनाने थेट विचारलं, तुम्ही खरंच या लग्नासाठी तयार आहात का? ध्रुव थोडा गंभीर झाला. मी खोटं बोलणार नाही. अजून मी तयार नाही. तुला पत्नी म्हणून स्वीकारायला वेळ लागेल. मी हे लग्न फक्त रिशासाठी मान्य केलंय, त्यामुळे शेवटचा निर्णय तुझा आहे. तू लग्न करायचं की नाही? सोना शांतपणे म्हणाली, मलाही माहीत आहे आपण कोणाला विसरणं सोपं नसतं. खरं सांगायचं तर मी हे लग्न रिशासाठी मान्य केलं आहे. ध्रुव म्हणाला, thanks. जर तुला काही अडचण नसेल तर आपण कोर्ट मॅरेज करूया. सोना म्हणाली, मलाही तेच सुचवायचं होतं. तेच बरं. तारीख तुम्ही ठरवा. ध्रुव हसून म्हणाला, तारीख आपले आईबाबा ठरवतील. ती मान डोलावते. इतक्यात वेटर दोघांसाठी चहा आणि स्नॅक्स घेऊन येतो. दोघंही शांतपणे चहा घेतात आणि थोडंसं खातात. जेवण झाल्यावर ध्रुव म्हणतो, ठीक आहे, मी ऑफिसला निघतोय, चल मी तुला घरी सोडतो. सोना लगेच म्हणाली, नको, मी मॅनेज करू शकते. माझ्या स्कूटीवर बॅग ठेवली आहे आणि मी सुद्धा ऑफिसलाच येते. ध्रुव म्हणाला, ठीक आहे, मग मी घरी सांगतो की आपण कोर्ट मॅरेजसाठी तयार आहोत. दोघंही तिथून निघाले. ध्रुव थांबून तिची स्कूटी सुरू होईपर्यंत पाहत राहिला आणि मग आपली कार घेऊन ऑफिसकडे रवाना झाला. ते दोघंही एकाच वेळी ऑफिसमध्ये पोहोचले. पार्किंगमध्ये त्यांची पुन्हा भेट झाली. सोना म्हणाली, ध्रुव सर, कृपया ऑफिसमध्ये आपल्या लग्नाबद्दल कोणालाही काही सांगू नका, नाहीतर सगळे मला. ध्रुव तिला थांबवत म्हणाला, काही काळजी करू नकोस, कोणी तुझ्याबद्दल काही चुकीचं बोलणार नाही. तू लवकरच मिसेस ध्रुव सिंघानिया होणार आहेस आणि आपल्या लग्नाची बातमी आपण रिसेप्शन पार्टीमध्येच जाहीर करू. ती हसली आणि ऑफिसमध्ये गेली. ध्रुव तिच्याकडे पाहतच राहिला. त्याला जाणवलं, ही गोष्ट सगळ्यांना सांगताना खूप काळजीपूर्वक हाताळायला लागेल, कारण कोणतीही चूक सोनाबद्दल गैरसमज निर्माण करू शकते आणि तो ते सहन करणार नव्हता. ध्रुव आपल्या कॅबिनमध्ये जात असताना त्याची नजर सोनावर पडली. ती कामात गुंतलेली होती. चेहऱ्यावर हलकंसं हास्य होतं. त्यानेही आपलं काम सुरू केलं आणि तिला आजच्या दिवसाचं शेड्यूल आणायला सांगितलं. तेवढ्यात त्याचं लक्ष एका फ्रेमकडे गेलं. कियाराचा फोटो, जो तो कायम आपल्या टेबलावर ठेवायचा. त्याने फोटो हातात घेतला. माफ कर कियारा, आपण एकत्र आयुष्य घालवायचं ठरवलं होतं, पण तू मला एकटीवर सोडलंस. मी पुन्हा लग्न करणार नाही असं ठरवलं होतं, पण फक्त रिशासाठी हे पाऊल उचलतोय आणि मलाच माहीत नाही की मी सोनाला कधी पत्नी म्हणून स्वीकारू शकेन का. तेवढ्यात त्याला समोर कुणीतरी उभं असल्याचं जाणवलं. सोना होती. तिने शांतपणे शेड्यूल टेबलावर ठेवलं आणि एक शब्दही न बोलता बाहेर गेली. ध्रुवने तिला हाक मारली, पण तिने काहीच प्रतिसाद दिला नाही. त्याने फोटो परत ठेवला आणि कॅबिनच्या बाहेर गेला. सोना तिच्या डेस्कवर नव्हती. तो तिथेच काही मिनिटं थांबला. 10 मिनिटांनी ती परत आली. त्याने तिला आत बोलावलं. ध्रुव म्हणाला, सोना. सोना म्हणाली, सर, मला काही स्पष्टीकरणाची गरज नाही. मला माहिती आहे हे लग्न तुम्ही फक्त रिशासाठी मान्य केलं आणि मीही तेच कारण समोर ठेवून हो म्हणाले आहे. मी तुमच्याकडून काहीही अपेक्षा करत नाही. आणि ती निघून गेली.
ध्रुवला स्पष्ट दिसत होतं की ती आतून दुखावली गेली होती, पण तो काहीच करू शकत नव्हता, कारण अजूनही त्याचं मन कियारामध्ये अडकलेलं होतं. सोनाचं हृदय दुखावलं. तिने शांतपणे शेड्यूल टेबलावर ठेवला आणि काही न बोलता बाहेर गेली. ती वॉशरूममध्ये गेली आणि चेहरा धुतला. तिला स्वतःशीच वाटलं, अखेर तो जर असं म्हणतोय तर त्यात चूक तरी काय? त्याचं प्रेम फक्त कियारावर होतं. तो फक्त रिशासाठी लग्न करत आहे आणि मीही तसंच करते. मग मला दुखावल्यासारखं का वाटतंय? 10 मिनिटांनंतर ती पुन्हा आपल्या डेस्कवर परतली. ती पार्किंगमध्ये गेली. घरी जाण्यासाठी स्कूटी सुरू करत होती, तेवढ्यात कुणीतरी तिचं नाव घेतलं. तिने वळून पाहिलं. ध्रुव होता. ध्रुव म्हणाला, सोना, मी माझ्या आईवडिलांना सांगितलंय. ते आता तुझ्या आईवडिलांना भेटायला जात आहेत. त्यांनी मला तुझ्यासोबत यायला सांगितलंय, म्हणून मी पण येतोय. सोना थोडीशी गोंधळली. ठीक आहे, मी अजून काहीही घरी सांगितलेलं नाही आहे. बरं, तुम्ही तुमच्या कारने येणार का? ध्रुवला माहीत होतं की त्याच्याकडून नकळत सोनाला त्रास झाला होता, पण आता जेव्हा ती लग्नासाठी तयार झाली होती तेव्हा त्याचं कर्तव्य होतं तिला आनंद देण्याचं, प्रेम देण्याचं. त्याने स्वतःशीच ठरवलं, तो पूर्ण प्रयत्न करणार. त्याला माहिती होतं की कियाराला विसरणं सहज नाही, पण आता त्याला हे सोनासाठी आणि रिशासाठी करणं भाग होतं. त्याने आईला फोन केला आणि सांगितलं होतं की तो सोनाशी लग्न करण्याचा निर्णय घेतला आहे आणि दोघं कोर्ट मॅरेज करणार आहेत. संध्याकाळी 6 वाजता सोना त्याच्या कॅबिनमध्ये आली होती आणि घरी जाण्याची परवानगी मागितली होती. ध्रुवने फक्त मान हलवली. ती गेल्यावर तो उरलेलं काम करत होता, तेव्हाच त्याचा आईचा फोन आला होता. आईने त्याला सांगितलं की तिला गाडी घरी पाठवायला सांग आणि लगेच सोनाच्या घरी ये. तो थोडा घाबरला, विचारलं की दिव्या ठीक आहे का? तर आईने सांगितलं की ते लग्नाबद्दल बोलणी करायला सोनाच्या घरी चालले आहेत आणि त्यालाही सोनासोबतच यायला सांगितलं आहे. ध्रुवने ड्रायव्हरला गाडी घरी पाठवायला सांगितलं आणि स्वतः पार्किंगमध्ये गेला. तिथं त्याने पाहिलं की सोना स्कूटी चालू करत होती. ध्रुव हसून म्हणाला, ड्रायव्हर कार घेऊन घरी गेला आहे, म्हणून मी तुझ्या स्कूटीवर येऊ का? मी चालवू शकतो. सोना थोडं हसली. पण मला चालवायला आवडेल. जर काही अडचण नसेल तर तुम्ही मागे बसा. ध्रुवने एक हलकंसं हसत उत्तर दिलं, माझ्या होणाऱ्या पत्नीच्या मागे बसायला मला खूप आवडेल. ध्रुवच्या त्या उत्तराने सोनाच्या अंगावर रोमांच उभे राहिले. माझी पत्नी हे त्याचं उच्चारलेलं वाक्य अजूनही तिच्या कानात मधुर गाण्यासारखं घुमत होतं. ध्रुवने नकळत बोटं चावडली आणि चेहऱ्यावर हलकंसं हास्य आलं. सोनाच्या गालावर लाजेची छटा उमटली. सोनाने स्कूटी सुरू केली आणि ध्रुव तिच्या मागे बसला, थोडंसं अंतर ठेवून. साधारण 20 मिनिटात ते दोघं सोनाच्या घरी पोहोचले. सोनाने स्कूटी पार्क केली आणि ध्रुव तिथेच थांबून तिची वाट पाहत होता. दोघं एकत्र आत गेले. ध्रुवच्या आईवडिलांनी सोफ्यावर बसले होते आणि रिशा देखील तिथेच होती. सोना दिसताच रिशा धावत त्यांच्या दिशेने आली. पुन्हा एकदा ध्रुव आणि सोनाने एकाच वेळी हात पुढे केला, पण यावेळी ध्रुवने आपला हात मागे घेतला. सोनाने रिशाला कुशीत घेतला आणि सगळे एकत्र बसले.
दिव्या म्हणाली, अभिनंदन दोघांनाही. आम्हाला तुमचं कोर्ट मॅरेज मान्य आहे. लग्न 10 दिवसांआधी होईल. शेवटी तुमच्या दोघांच्या आयुष्याला पूर्णता मिळेल आणि रिशाला आई मिळेल. रिशा थोडी गोंधळली. दिव आंटी, आई? माझी आई कोण आहे? कुठे आहे माझी आई? दिव्या हसून म्हणाली, एंजल, सोना आंटी लवकरच तुझी आईबाबांशी लग्न करून तुझी आई होणार आहे. हे ऐकून रिशा आनंदाने ओरडली, होय, सोना आंटी माझी आई आहे? होय आई, असं म्हणत ती सोनाकडे धावत गेली. सोना तिच्यासमोर गुडघ्यावर बसली आणि तिला घट्ट मिठी मारली. आई हे एखाद्या मुलाच्या तोंडून ऐकलेला एक अतिशय मौल्यवान शब्द वाटला तिला. तिच्या डोळ्यांतून आनंदाश्रू वाहू लागले. तिला वाटलं होतं की या जन्मी तिला आई हे संबोधन कधी ऐकायला मिळणारच नाही. गायनेकोलॉजिस्टने सांगितलं होतं की ती कधीही गरोदर राहू शकणार नाही. त्या दिवशी तिचं संपूर्ण जग कोसळलं होतं. तिने स्वतःला खोलीत बंद करून घेतलं होतं. किती दिवस ती अश्रूंमध्ये होती तिलाही आठवत नव्हतं. पण आज तिच्या आयुष्यातील सर्वात सुंदर दिवस होता. तिला मुलगी मिळाली होती आणि ती मुलगी तिला आई म्हणाली होती. हा तिच्या आयुष्यातला सर्वात मोठा आशीर्वाद होता. दिव्याजवळ आली आणि सोनाला आधार दिला. रिशा चिंतेने विचारते, तुम्ही रडत आहात? मी तुला आई म्हणाल्यामुळे का? मग मी नाही म्हणणार तुला. सोना तिला मिठीत घेत म्हणाली, नाही बाळा, मी खूप आनंदी आहे की तू मला आई म्हणालीस. ती पुन्हा एकदा रिशाला कुशीत घेते. त्या क्षणी तिला ध्रुवची आठवण देखील झाली नाही की तो काय अनुभवत असेल ते. तिच्या मनात आपली वैयक्तिक बाब सांगण्याची इच्छा झाली होती, पण त्याआधीच दिव्या तिच्याजवळ आली आणि सांगितलं की ध्रुवला आधीपासून सगळं माहीत आहे. ध्रुवने मान डोलावली आणि सोनाकडे हलकं हसून पाहिलं. नंतर दोन्ही कुटुंबांनी बसून लग्नाचे विविध कार्यक्रम आणि तारखा ठरवल्या. 5 दिवसांनी लग्न होणार हे ठरलं आणि त्यानंतर एक भव्य रिसेप्शन. ध्रुव आणि सोनाने प्री वेडिंग रिच्युअल्सला नकार दिला. त्यानंतर ध्रुवचं कुटुंब निघून गेलं. सोनाने रिशाला टाटा केला. त्या दिवशी तिला भूकही लागली नव्हती. तिचं पोट प्रेमाने आणि समाधानाने भरलेलं होतं. तो तिच्या आयुष्यातील सर्वोत्तम दिवस होता. त्या रात्री घरी गेल्यावर ध्रुवने रिशाला झोपवलं. रिशा सर्वात आनंदात होती तिच्या आईवडिलांच्या लग्नासाठी. ध्रुव आणि सोनाने पूर्वीपासूनच लग्नाआधीच्या रीतिरिवाजांना नकार दिला होता, पण आता सर्वजण त्यांच्यावर प्रेम करत असल्यामुळे ते म्हणाले, तुमचंच भलं आहे. आणि शेवटी ध्रुवने मान्य केलं, कारण दुसऱ्या दिवशी त्यांचा साखरपुडा होता. साखरपुडा फार साधा आणि घरच्याच झाला. बाहेरचं कोणतंही मंडळ नव्हतं. रिशाने दोघांना अंगठी दिली आणि त्यांनी एकमेकांना अंगठी घातली. सगळे टाळ्या वाजवत हसत आनंद साजरा करत होते. ध्रुव त्या सर्व चेहऱ्यांकडे पाहत होता. सर्वजण खूप आनंदात होते, विशेषतः दिव्या आणि रिशा. ध्रुव दिव्याजवळ गेला. दिव्या, मला माफ कर, मी तुझ्यावर ओरडलो होतो. आता बघ ना, मीच लग्नासाठी तयार झालो आहे. तुझ्या लग्नालाही मी आलो नव्हतो माझ्या अहंकारामुळे. मी तुला कुटुंबापासून दूर ठेवलं, माफ कर. दिव्या गोड हसली.
ध्रुव, विसरून जाते. मी कधीच विसरले, पण एक सल्ला देईन. सोना माझ्यासाठी फक्त मैत्रीण नाही, ती माझ्यासारखीच बहीण आहे. कृपया तिची काळजी घे. ध्रुवने हसत उत्तर दिलं, मला माहिती आहे दिव्या, ती आता माझी बायको होणार आहे आणि तिची काळजी घेणं हे माझं कर्तव्य आहे. दिव्याच्या चेहऱ्यावर आश्चर्य वाटावं असं हसू आलं आणि मग ती हसून मान हलवली. तेवढ्यात तिने पोटावर हात ठेवला आणि सांगितलं, ध्रुव, बाळ हलतंय. ध्रुवने ही भावना अनुभवण्यासाठी हात ठेवला आणि बाळाची हालचाल जाणवली. तो क्षणभर थांबला आणि त्याच्या चेहऱ्यावर कियाराची आठवण आली, जेव्हा ती रिशाला पोटात घेत होती. दोघंही असेच बाळाच्या हालचाली अनुभवायचे. दिव्या हळूच म्हणाली, कियारा आठवते आहे ना? ध्रुवने मान हलवली. दिव्याने त्याला मिठी दिली. थोड्याच वेळात अक्षय आला आणि दिव्याला सांगितलं की जेवण कर आणि गोळ्या घे. रिशा सोनापासून दूर होईना, पण शेवटी ध्रुवने तिला समजावलं. यानंतर पुढे काय होते ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.